चला, टिफिन डब्बे तर झाले इथं भरून दिली. जेवण व्हायचंच आहे का बापा या पोराईचं? सोनू, विशाल, जेवण नाही झालं का तुमच्या? हा? इथं किचन मध्ये बसा म्हटली तर नाही, टीव्ही चालू केला असतील, नाही तर मोबाईल बघू बघू जेवण करत असतील.
हो आई, झाला ना.
बापा, ताट कुठं ठेवला तर?
आई, सोनूचा जेवण व्हायचंच आहे, जेवत आहे तो.
इतका वेळ लागते का जेवण करायसाठी? हा, किती वेळच्या जेवण करून राहिले तुम्ही दोघे भाऊ? मोबाईल मध्ये लक्ष असेल, जेवणात कमी नाही.
नाही आई, माझा तर झाला, 2 मिनिट झाला तर मी बसलो होतो मग. हा, सोनूच नाही जेवत पटपट.
हे शिदोरी झाली ना बनवून? तुझ्या पप्पांना भूक लागली असेल ना? हा, आताच फोन आला होता त्यांचा, किती वेळ आहे म्हणून. तर मी म्हटली आता डब्बे गिब्बेच बनवत आहे म्हटली, आणि हे सोनू विशाल जेवण करत आहेत म्हटली, पाठवते म्हटले. जा पटकन नेऊन द्या वावरात.
हो आई, ठीक आहे ना. मम्मी, झाला का डब्बा बनवून?
झाला नाही तर का टिफिन बनवून? किती वेळच्या जेवण करायला बसले? हा, आणि सोनू, ताट कुठे ठेवला तू?
मम्मी, मागे नेऊन ठेवलो धुवायसाठी.
सोनू, बरोबर मधात धरून बसशील ताईला हा. आणि विशाल, हळूहळू गाडी चालवशील.
हो आई. मम्मी, मी गाडी चालवीन, मी नाही मागे बसत.
अरे भाऊलाच चालवू दे ना, डाळ वांगा बनवली आहे, सांडसून होईल भाजी. हळूहळू भाऊलाच चालवू दे आणि तू मागे धरून बस.
मी नाही मम्मी, मी गाडी चालवीन, मलाही चालवता येते हळूहळू. हा हा हा, बोलताच हळूहळू चालवता येते म्हणते. आता मागे बस, मग येताना तू चालवशील. बघ हं, आता म्हणला तू येताना चालवशील म्हणून, मग चालवू नाही देत मला तो. चालवशील म्हटलं ना.
आणि इकडे आहे का?
काय?
जेवण होतपर्यंत थांबाल, जेवण झालं का हे डब्बे आणून घ्याल घरी घासायसाठी.
ठीक आहे नाही. चल सोनू, काढ गाडी, मी आणतो थैला.
अरे तू चालव ना विशाल, हा त्याला मागे बसू दे सोनूला.
हो आई, मीच चालवतो, सोनू मागे बसते. आता काढ म्हटलो गाडी.
असा आरामात जा हं?
भाऊ, चाबी कुठे आहे? तिकडे हँगरवर लटकवली आहे ना बेडरूम मध्ये. मिळाली का सोनू चाबी? हो हो भाऊ, मिळाली.
अरे विशाल, आजीला पाठव बरं.
हो आई. आजी, आई बोलवत आहे ना तुला.
बाई शांत, आवाज दिली का?
हो नाही, जेवण नाही करून का? हा, भूक नाही लागली?
हो, मस्त भाग सुरू आहे बाई.
कशाचा भाग आहे?
ते सिरियल लागली आहे ना.
कोणती सिरियल आहे?
ते रुईची, लहानशा पोरीची, चांगला भाग आहे मस्त.
ते ये है मोहब्बत आहे?
हो, तसंच काही नाव आहे, पण मला माहित नाही नाव सिरियलच्या. शांत, ते बघ, त्या मुलीच्या ओटाजवळ तीळ आहे, रुई नाव आहे तिच्या, रुई.
किती वेळ पाहते आई ते सिरियल? हा, मागे इथं दाखवत होते ना.
ई मला ना खूपच आवडते बाई ते सिरियल, त्या पोरीलाच पावसा लागते. आज मस्त भाग दाखवला.
तर बंद झाली असेल ना सिरियल? जेवण करून की नाही?
नाही नाही, एक भाग आहे.
असा, आता ऍडव्हर्टाईज लागली असेल ना?
हो बाबा, त्याच एजो टाईटच मनमाना दाखवते.
तर बघ ना ताई, एक भाग आहे म्हणते तर.
नाही हो, राहू दे आता. बनव ताट बनव बरं जेवण करून.
हो, जेवण करून टाकून म्हणलं ना, मग भांडे कुंडे घासते, मग बापा इकडे जावं लागेल ना, ते लसणा लावायचे आहेत तर.
शांता, जेवण करणं वापे लावायला जा तू, मी घासीन ना मग भांडे.
नाही नाही आई.
का नाही म्हणते शांता, बसल्या बसल्या घासीन ना भांडे, तोही मोठा काम आहे का?
का बापा आई, पाहुणी आली तर कामच करते नुसती.
अहो बापा, मला बसून नाही होत चुपचाप, तुला माहित आहे ना, चुपचाप बसली की मग मला गमत नाही.
हो तर टीव्ही बघ, हं? थोडा वेळ आराम कर.
झाला ना आता, सिरियलही नाही आहेत.
पिक्चर पाय मग, थोडा वेळ झोपत जा दुपारी.
दुपारी झोपला का मग रात्री झोप नाही लागत बापा. इथं तिथं बसीन पण मी झोपत नाही दुपारी. थोड्या वेळ जेवण झाल्यानंतर आराम करते अर्धा तास. बनव बाई, ताट बनव, मी ते टीव्ही बंद करून येतो, चालूच आहे टीव्ही.
<laughs> आईला ना सिरियली पाहायचा मोठा शौक आहे. ही एक एक सिरियली दोन ना तीन वेळ पाहते. मग ताट्या पण भांड्याच्या टोपल्यामध्येच आहे, टोपलाही नाही आणली मी, इकडे तिकडेच आहे. असा म्हणजे वहिनी आज तुम्ही वावरात गेलेच नाही? नाही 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 गेला. चांगला झाला ते धान काटाई मशीन आली तर शांताबाईच्या वावरात वाप्या उप्याचं काम होऊन गेलं, नाही तर 4 दिवस लागले असते बाबा. झाला मंजुळा काकूच्या वावराचा धान तोडून? झाला बाबा, असा दिमाग खराब झाला त्याच्या धानानं. आधी ना पाहायला पाहिजेत होता, पाहिले नाही काही नाही असा. काहून काय रे ताई, का झाला होता? एका लेकराचा ना वहिनी धान झोपलाच होता, पूर्ण पडला होता त्यांचा धान. हो का? हो, तर त्यालाच कापायला वेळ लागली. झाला बाबा आज आता त्यांच्या वावरातूनच आली, आता घरी जायचीच आहे. मी म्हणली धने मागून घेतो वहिनीला. बियाचे धने आहेत म्हणत होत्या ना वहिनी? हो आहेत ना, आहेत. काढले आहेत का बाहेर? हो, आज आता वाप्यात वगैरे टाकली. आहेत आहेत, तुमच्यासाठी काढूनच ठेवली आहे म्हटल्या होत्या. आता आमच्या इथल्या आत्या आल्या होत्या का? लसणा लावला का?
लावतो म्हणत होत्या ना.
हो लावला तरी गंगू मावशीनं लसणा, चार वापे झाले लावून. अन कावेरी ताई, हे सूर्यकांत आली होती का तुमच्या घरी?
नाही ना वहिनी, कशासाठी येणार होते आमच्या घरी?
ते लसणा पाहिजेत म्हणत होती, आमच्या इथं आली होती तर मी म्हणली आमच्या घरी तर नाही आहेत बापा जास्त लसणा, पण म्हटली कावेरी ताईच्या इथं मिळतील म्हटली. एक दिवस म्हणत होत्या ना तुम्ही लसणा 1-2 किलो विकीन म्हणून. हो आहेत ना लसणा तर आहेत म्हणा, पण नाही आले होते ना ते तर सांगितली होती बाबा. काय माहीत आता, मी तर वावरातच होती. सकाळी 8 वाजेपासून वावरातच गेली होती. आली असेल घरी मग नंतर माझ्या गेल्यावर. हो तसाही होऊ शकते. द्या ना तर वहिनी धने. हो देतो देतो. कावेरी ताई, फिक्की लागली का चहा तुम्हाला आजची? हो थोडाशी फिक्कीच झाली होती चहा. मी ना चाकून नाही पाहिली ना काही नाही. होईल बापा म्हटली गोड, तर थोडाशी फिक्कीच झाली चहा. आता काही नाही होत, होते कोणत्या कोणत्या दिवशी गोड ना कोणत्या कोणत्या दिवशी फिक्का चहा. नाही मला तर चालते म्हणा फिक्का चहा, पण तुम्हाला गोड आवडते की नाही? हो म्हणून म्हणली मी फिक्का झाला वहिनी चहा म्हणून. म्हणलं राहू दे आता. चला द्या वहिनी, जाऊ द्या बरं, द्या पटकन धने. हो हो देते. कशाची भाजी करतात आता वहिनी? बघतो बाबा आता भाजीचाही काही नाही आहे, बेसन वगैरे बनवीन, टमाटर मिरची आहेत. आता तुमच्या भाऊंना सांगितली होती आणाल म्हणून भाजीपाला, पण आता वेळ आहे त्यांना यायला. हो चांगला होते ना गरम गरम रात्री बेसन. हो तशीच करते. हा हॅलो बोला जी.
का बोलाची म्हणून राहिली? हा, किती वेळचा फोन लावून राहिलो तुला, कुठे गेली होती?
कुठं नाही गेली होती ना, घरीच तर होती. अहो तिकडे मागेवरून झाडझूड करत होती, मोबाईल हा समोर होता.
मागे ठेवला तर मग कव्हरेज नाही राहत ना, मग फोन नाही येत, मग तसेही बोंबलता.
मग समोर ठेवून कोणता अर्थ आहे तर? तू राहते मागे ना, मोबाईल ठेवते समोर. आवाज नाही येत बेलची तुला?
अहो बापा, नाही आला ना आवाज. कव्हरेज नाही राहत ना, काही नाही, बाहेर निघून निघू बोलावं लागते फोनवर. तुम्ही तर असे रागवून राहिला की मी कोणाच्या इथं बसायला गेली होती.
गेली असेल तर मला माहित आहे का?
का हो, असे बोलता नाही हं? रोज जाऊन बसली असती, मांद्या चौक्या केली असती की नाही तर नाही बोलले असते. हां, कोणाच्या इथं जात नाही, काही नाही, बसत नाही म्हणून बोलता हो ना.
अरे तर कधीही फोन केलो का, एक वेळा फोन केल्यावर उचलतच नाही फोन.
अहो, तुम्ही जेव्हा इकडे राहते तेव्हा तुमचा फोन नाही येत. थोडासा का तिकडे मागे गेली की फोन करता तुम्ही पण.
आता मला माहित राहते तू मागे कधी जाते ना समोर कधी राहते तर.
झाला बाबा, आता झाला. कशासाठी फोन केले सांगा.
ते भाजीच्या म्हटली होती ना आणायला, कोणता भाजीपाला आणू?
आणा ना तुम्ही आपल्या मताने कोणता पण. वांगे घेऊन या, फुलगोबी घेऊन या. आणि हो, टमाटर एकही नाही आहेत, 1 किलो टमाटर आणाल.
अरे तर 1 किलो कशाला, आता 2 दिवसाच्या नंतर तर बाजार आहे. असं दुसऱ्या दिवशी घेतला की महाग मिळते भाजीपाला.
ठीक आहे बाबा, अर्धा किलो आणा.
अजून काही आला लसण वगैरे लागते का?
नाही नाही, काही नाही लागत.
ठीक आहे, ठेवतो फोन.
हो हो, ठीक आहे. नाही, मोठ्या उलट्या दिमागाचे माणूस आहेत हे आमच्या घरचे. हा, कोणाचा फोन होता सूर्यकांत ताई? हा, मोंटूच्या पप्पांचा फोन होता. भाजीच्या सांगितली होती की नाही, तर का आणू म्हणून विचारायला फोन केला. असं. अहो बाबा, का करते, आमच्या घरी ना मोठा कव्हरेजचा प्रॉब्लेम आहे. आतमध्ये मोबाईल ठेवला ना फोन येतच नाही आणि बोलायचाही असला तर बाहेर निघून बोलावं लागते. हो का? सूर्यकांत ताई, तुम्हाला लसणा लागत आहेत खरं ना? हो, आली होती ना, घरी आली होती तुझ्या. तू धान काटायला गेली होती, मग गंगू मावशीला मागितले, 1 किलो आणली लसणं घेऊन तुमच्या घरून. हो का, आणलं का? नाही, मी आता वावरातून आली तर वहिनीच्या इथं गेली होती बियाचे धने मागायसाठी. वहिनी सांगायला बसल्या की तुम्हाला लसणं लागत आहेत म्हणून. तर आता जात होती, तुम्ही बाहेर दिसले तर म्हटलं विचारून घेते. सूर्यकांत ताई, ते ब्लाऊजची शिलाई होती तर ते काटले नाही पैसे मग 100 रुपये? नाही बाबा, गंगू मावशीला म्हटली मी 100 रुपये आहेत म्हटले शिलाईचे पैसे. तर गंगू मावशी म्हणते तिच्या हिशोब तिच्यासोबत म्हणते बघत बसशील म्हणते तू, हे लसणाचे पैसे माझ्याजवळ आणून दे म्हणते, तर दिलो मग. का आजी, दोन बिस्किटचे पुडे आणू?
हो, 10 रुपये दिली ना तुझ्याजवळ? हं? दोन घेऊन ये 5-5 रुपयेवाले.
हो आजी हो. ए, आजीनं दिलं मला 10 रुपये.
अरे पांडू, हळूहळू जा ना बापा. कावेरी याचीच आहे ना आतापर्यंत. हिला का झाला? मोठी गुस्स्यात दिसून राहिली. का झाला हो कावेरी? हा, कोणासोबत भांडण बिंडण झाला का का?
नाही, भांडण तर नाही झालं, पण आता होईल. नाही, खूपच शायनी आहे ना तू, खूपच शायनी आहे.
का झाला? मी का केलं?
मी का केलं म्हणते.
तोंड सांभाळून बोल ना. हा, तू ना ताच करून राहिली ना एखादा म्हणा. येऊ दे बरं महेशला, सांगतो तुझ्या.
हो, सांगशील ना, सांगशील, मी सांगतो ना.
का सांगशील तू? हं, का सांगशील माझ्या? मी काही केलो नाही. आली ना बापा, बनबावरीच झाली ना.
काही केलं नाही म्हणते, काही केलं नाही म्हणते. बापरे, किती भोली बनून राहिली नाही. हा,
सांगशील का का केलं तर मी? माझी गलती असेल तर ऐकीन मी, नाही तर मी कशाला ऐकीन?
असं सांगते ना, सांगते ना का केली तर. हा, त्या सूर्यकांताला लसणा दिली आणि म्हणते काहीच नाही केली मी. हा, विकत दिली ना लसणं?
हो, दिलं तर का झालं? लसणं विकत दिलं तर विकायच्या होत्या म्हणून दिलं. याच्यात का झालं? याच्यात कोणता गुन्हा केली मी? म्हणजे का माझा अधिकारच नाही आहे का? हां, कोणता माल विकायचा काही अधिकार नाही आहे का माझा? मागच्या वर्षी मी एकटीनं लसणं लावली, पाणी टाकली. हां, एक दोन दिवस फक्त आली मटकायसाठी तिथं पाणी गिनी टाकायसाठी. भाजीच्या वगैरे निघत होता आता येत होती बस, नाही तर स्वतः मीच केली. बाप रे बाप, अशी बनबावरी झाली जराशा लसणं का विकली तर.
ठीक आहे, विकली तर विकली. हा, ते 100 रुपये होते तर ते काटायला पाहिजेत होते ना. हा, 100 रुपये नाही काटली, तिच्या हिशोब तिच्यासोबत पाहत बस अशी म्हणली. हा हा बरोबर आहे का? म्हणजे मी कमाई करते हा तर तुम्ही खातच नाही, स्वतःच्याच कमाईनं खाऊन राहिले नाही?
हे सूर्यकांताई पागल आहे, हिला कशाला सांगितलं तर अशी अशी म्हणलं म्हणून.
हा, बोल ना आता, बोल ना.
हो तर आता देशील म्हणली 100 रुपये आहेत तर, मला पैशाचा काम होता म्हणून मी मागितली.
बापा बापा, मोठा पैशाचा काम पडते ना.
ए कावेरी, हा कशाच्या लावली? हा, तिकडे रोडापर्यंत आवाज येऊन राहिला. काही अक्कल बिक्कल आहे का नाही? 8-4 दिवस गेले की बस झगड्याच्याच समजते का? का बापा पागल झाल्यासारखं लागते माणसाचा जीव ह्या घरापायी. सुधारली बापा म्हणलं माझी बायको आता, पण नाही, 15 दिवस झाले का ती लहरच येते झगडायची.
हो, तुम्ही मलाच म्हणा ना पागल आहो ना मी. हा, गोटे मारतो लोकांना, लहर येते मला झगडायची नाही 15-15 दिवसात. तुम्ही मायले का मोठे चांगले आहात, ऐकत नाही काही नाही. हं? आणि बस मलाच बनून राहिले.
का केलं माझ्या आईनं? हा, का केलं माझ्या आईनं?
तुम्हीच विचारा ना का केलं तर तुमच्या आईनं.
आई, का केली तू?
अरे बाबा, काही नाही केलं बेटा. 1 किलो लसणा विकली सूर्यकांताला. हां, आता तिला म्हणलं पैसे आणून दे, मला काम आहे पैशाच्या. म्हणलं न तिनं म्हणा 100 रुपये आहेत म्हणून तर कापिंग का म्हणून कावेरीच्या हातचे. मी म्हणलं नाही, म्हणलं पैशाचं काम आहे म्हणली मला, आणून दे म्हणलं तर तिनं आणून दिला आणि कावेरीला माहीत झाला. आता येऊन बाबा झगडायलाच बसली माझ्यासोबत.
का झालं याच्यात? हा कावेरी, याच्यात का झालं?
म्हणजे माझा काही अधिकारच नाही आहे का बेटा? हां, कोणता सामान सुमान विकायचा काही अधिकारच नाही आहे का?
मी म्हणतो विकला तर विकला, हं? ते 100 रुपये काटून पैसे मागायला पाहिजेत होते ना.
अरे तर आई ते पैशाचं काम होता म्हणते ना.
हो, मोठा काम होता तुमच्या आईला पैशाचा, पैसेच नाही राहत. हं?
आई, मला काऊन नाही मागितली तुला काम होता पैशाचा तर?
मागणार होतो तुला पैसे, पण आता त्या गाडीलाच तुझ्या पैसे लागले. हां, 2000 रुपये तिथेच लागले म्हणलास, म्हणून नाही मागितले बापा.
काही नाही, हा तो खाचा राहते तुमच्या आईला बस. केलं नसेल उधारी तुमच्या आईनं दुकानवाल्याची.
हो आई, मोठ्या बाबाचे पैसे द्यायचे होते का का?
नाही बाबा, मी लहान आहो का? हा तो घेईन ना खात जाईन तर. आता तुम्ही दोघेही नाही राहिले तर तो पांडू कोणाला पैसे मागते? हं, मलाच मागते. मग माझ्याजवळ कुठचे पैसे राहतील? नाही म्हणा तरी दे ना आजी, दे ना आजी. आताच बिस्किटच्या पुड्या घेतो म्हणून पैसे मागितलं, राहिले तर देऊन देते मी.
असा बहाणा तर मोठा चांगला पाहिला ना. <laughs> का मस्त बहाणा आहे नाही, बढिया, वा वा.
ओ शहाणी, बहाणा की काही नाही करत मी.
म्हणजे 300 रुपये लसणाचे नुसते माझ्या पोराच्या खाऊसाठी मागितले असेल नाही?
बघ बघ महेश, हं कशी बोलून राहिली तू ना, ता करून राहिली मला.
हे कावेरी, तोंड सांभाळून बोल ना.
का देऊ एक कानाखाली?
हो बोला ना हो, मलाच बोला ना तुम्ही. आपल्या आईला बोलायची तर हिंमत नाही आहे, मलाच बोलाल ना. मग आता तुमच्या समोरच म्हणून राहिली का पांडूला पैसे देतो म्हणून, हं? ते 300 रुपये म्हणजे पांडूलाच दिला. एवढा खाजा खाते का हा पोरगा? कुठं आहे हा? याचा लचकवतो चांगला.
मी केव्हा म्हणली का 300 रुपये पांडूलाच दिली म्हणून खायसाठी? महेश, आता 15 दिवसाच्या पहिले मी डॉक्टरकडे गेलो होतो, 2 इंजेक्शन घेतली, हां 50च रुपये दिली बाबा. त्या मावल्यानं उधारी पैसे ठेवला, 250 रुपये होते त्या डॉक्टर साहेबाचे द्यायचे, आणि ते देऊन आली मी. ना आता 50 रुपये होते माझ्याजवळ, तर 10 रुपये आता पांडूला दिली, 40 रुपये आहेत आता वाचले.
ऐकली का कावेरी? हा ऐकली का आता?
पहिले सांगता नाही आला.
तर तू चांगल्यानं विचारली का? हां चांगल्यानं विचारली असती तर मी सांगितली असती ना. बापा येता बरोबर बस झगडायलाच बसते. कुंता, किती झाले बापे लसणाचे लावून? वाचला का लसणा?
नाही नाही, कुठं वाचल्या म्हणता, उलट्या कमी गेल्या बापा लसना.
मार जवळजवळ लावली असतील.
नाही नाही, जवळजवळ नाही लावली, थोडासा कोणता गेला कमी.
तर त्या घरी बारीक सुरीक होत्या त्या नेऊन लावून टाकशील.
नाही नाही आई, शांतताईच्या जवळच्या लावली ना.
हो का, झालं का तिच्या लसणा लावून?
हो मी लावली, मग ताई लावत होती, एकाच बापा होता ताईचा लावायचा, तर लावू लागली, मग वाचल्या तर मग लावली मी.
असं. अहो हे सूर्यकांत आली होती ना परवाच्या दिवशी, मावशी म्हणते लसणं असतील तर देशील म्हणे एखाद वाफ्याच्या. मी म्हणलं आता थोडाशाच आहेत बाई लसणा, काढू दे म्हणलं, वाचतील तर नेशील मग. आता कोणता मी का म्हणतो त्या बारीक सुरीक आहेत ठेवल्या तर त्या देऊन देईन.
हो देऊन द्याल ना तर.
भाजी गिजी नाही टाकली का वाफ्यात?
नाही आई, कुठं काल वेळ मिळाली. काल वाफे बनवून झाले, मग त्यांना भिजवला, मग लसण लावली, तर सायंकाळच झाली. माझा एक वाफा लावून झाला होता, शांतताई आली तर माझ्या लसणा लावून झाला ना, मग शांतताई म्हणते लाव लाग ना कोणता म्हणते, तर मग शांतताईला लावू लागली. आता आज धने टाकून देते आणि मेथी भाजी टाकून देतो.
आणि लाल भाजी ना पालक भाजी नाही टाकत का?
टाकीन नाही, शांतताई आहे म्हणे बी, तर जावं लागेल मागावासाठी.
अहो तर त्या रमेश जवळ बोलावून काम नाही टाकली तर 10-10 रुपयाच्या तर पुड्या भेटतात बियाच्या.
बोलवणार होती पण शांतताई म्हणते आहे म्हणते, लाल भाजीच्या बी आहे म्हणते आणि पालक भाजीच्या बी आहे म्हणते. मोठी आईने आणले म्हणते लाल भाजीच्या बी ना पालक भाजीच्या बी ताईच्याच घरच्या आहे.
हो का? अहो तर कोणता मी नेऊन देतो मग सूर्यकांताच्या घरी थोडासा त्या लसणा.
आता नेऊन देऊन राहिले का?
हो नेऊन देतो म्हणलं.
नेऊन द्या ना बापा.
एखाद बापा होते का तर? हां होईल का कोणता एखाद बापा?
कुठं आई नाही व्हायचा, अर्धा होईल बापा.
आता जेवढे आहेत तेवढे आता का करू?
ताईने तर मागच्या वर्षी लावला होता ना, ठेवला नाही का बापा बियाचा लसणा? खाल्ला असतील.
नाही, सगळ्या पोचा पडल्या म्हणते बापा काऊन तर.
मस्त रजा टाकला होता ना, म्हणली मी ताई एवढा खात नको टाका म्हणून. नुसत्या खाताना बसतात वगैरे, पण मग त्या जास्त दिवसपर्यंत टिकत नाही.
बाईच आहे ते माझी बहीण काही.
मावशी मावशी, त्याच तर आल्या आई सूर्यकांता ताई.
ये ना हो, ये आतमध्ये ये.
चांगला झाला हो सूर्यकांता आली तर, आता मी येतच होतो तुझ्या घराकडे.
खरंच मावशी, येणार होती तू?
हो ना, येणार होती ना. विचार बरं आपल्या वहिनीला.
हो हो ताई, आताच म्हणत होते आई की तुमच्या घराकडे जातो म्हणून. हा, तर चल ना तर मावशी.
नाही नाही, आता तू आली ना, आता घेऊन जा.
का घेऊन जाऊ?
त्या दिवशी लसणा म्हणत होती ना, वाचल्या तर नाही ठोकळवाल्या, पण त्या बारीक सुरीक आहेत, तर म्हणलं आता त्याच नेऊन देतो, लावेल, काही नाही होत.
नाही नाही मावशी, नाही लागत आता लसणं. काऊन ताई, लावा नाही वापे? हं? वापे तर केले दिसले ना तुमचे. हं? लावा नाही का आता लसणं? नाही नाही वहिनी, लावणार आहे ना, आज लावीन म्हणतो आता.
बापा, आता लसणाही नाही आहे म्हणत होती ना.
घेतली ना मग मावशी लसणं मी. तुमच्या घरी आली, तूही म्हणली नाही आहेत.
अहो सूर्यकांता, खरंच नव्हते जास्त. उलटे बाई तुझी भाऊजी म्हणते कमी गेल्या म्हणते लसणं, एका वाप्याचा कोणता कमी गेला म्हणते, तर मग शांताजवळच्या लावलो म्हणते. नाही तर आता त्या बारीक सुरीक लावलं नसतं नेऊन. आता म्हणली आहेत आहेत बारीक सुरीक, नेऊन देतो.
हो तर सांगतो ना मावशी. मग ना ललिता वहिनीला विचारली तर ललिता वहिनी म्हणते नाही आहेत म्हणते जास्त, त्यांच्याच पुरते आहेत म्हणते. मग त्याच म्हणाल्या तुम्हाला म्हणते लसणं म्हणते कावेरी ताईच्या इथं भेटतील म्हणते. मग त्यांच्या इथून आणली, गंगू मावशीच्या इथून.
असं का, चांगला झाला.
हो ना मावशी, 1 किलो घेऊन आणली, 300 रुपये किलो दिला गंगू मावशीनं लसणं.
बापा बापा, 300 रुपये किलो, बापा बापा.
ताई, बिजाईच्या लसणा महागच मिळतात ना. हो, तशीच म्हणत होती गंगू मावशी काल. मग आता फोडफाड केली, पाण्यात भिजू टाकली, आता म्हणली आज लावून टाकीन. तुमच्या होऊ नाही गेल्या नाही वहिनी लसणं लावून? हो, काल लावली ना. काल मग आम्ही काही वावरात गेला नाही, ताईच्या वावरात ते धानकाटी मशीन लागली, तर ताई सांगायला आली, तर मग बरा झाला म्हणलं, आता वाप्याच्या काम होऊन जाते. पहा, तुमच्या लसणा गिसणा लावलो होऊन गेल्या ना, माझ्या व्हायच्याच आहेत. आईनं फोडून ठेवला म्हणून झाल्या लसणा लावून, नाही तर कुठे झाले असते. फोडून ठेवला, भिजू टाकून ठेवला, तरी मी आईला म्हणली कशाला भिजू टाकला म्हटली, वापे नाही झाले काही नाही.
हो, माझ्यावरच बोंबलत होती कुंता, फोडल्या तर फोडल्या म्हणते, बिजू कशाला टाकल्या म्हणते पाण्यात म्हणते, उद्या काही लावून होतात का म्हणे.
हो, आता काल गेला नाही म्हणून लावून झाला ना. गेला असता आम्ही वावरात धान काटायला तर मग लावून झाल्या असत्या का सांगा बरं ताई तुम्हीच. हो, नाही तर झाल्या असत्या लावून.
काल नाही झाल्या असत्या तर आज तर झाल्या असत्या. काही खराब होत होत्या का? हं, काढून ठेवला असता पाण्यामधून एका फडक्यामध्ये, मस्त अंकुर येऊन राहिल्या असत्या. 2 ना 3 दिवसही राहतील तर काही खराब नाही होत लसणं.
चला जाऊ द्या ना, आता झाल्या ना लावून झाला. वहिनी, मी ना धन्यासाठी आली होती, धने द्या ना असतील तर. हो हो, आहेत ना धने. हो, थोडासा टाकून देतो म्हणतोय एकाच वाफ्यामध्ये. घरचा सांबार निघाला तर मस्त होते मग. घरच्या सांबाराची टेस्ट वेगळीच राहते नाही वहिनी? हो ताई, बरोबर म्हटलं. बाजारचा सांबार वास नाही येत ना, काही नाही येत.
कुंता, चहा बनव ना.
नाही नाही मावशी, कशाला चहा?
हं, त्या दिवशी लसणासाठी आली तर त्या दिवशी चहा पेली नाही. हं, बनवतो म्हणली तर नाही म्हणली, कशाला त्रास करते मावशी म्हणते, राहू दे म्हणते. हं, आज आता तुझी भावजी आहे ना, आता पिऊनच जा चहा.
हो हो ताई, चहा पिऊनच जा. तसे धनेही वरती पाटांवर आहेत. चहा मांडते गॅसवर आणि काढते धने. शिजते तोपर्यंत चहा. काऊन वहिनी, खाली नाही आहेत का धने? नाही, ते खायचेच धने आहेत खाली, हे बियाचे धने ना वरती ठेवले आहे. हो का? चला बरं ताई, शिडी धरून ठेवाल थोडाशी. हो हो, येते.